नमस्कार मित्रांनो, मी संदीप एरंडे. आपलं चॅनलचं नाव आहे गावाची माया. आता आपण जे करतो मित्रांनो, आपण यूट्यूबवर जे चॅनल ओपन केलेलं आहे ते फक्त शेतीसाठी, शेतीच्या माहितीसाठी किंवा आपण शेतकरी काय सोसतोय समजा आताच्या घडीला, हे आपण चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांनो. आणि मी स्वतः एक शेतकरी आहे, असं नाही की बुवा आपण फक्त यूट्यूब चॅनल चालवतो असं त्याच्यातला भाग नाही. तर आपण शेती करतो, स्वतः जे कामं आहे शेतीतले ते कामं आपण करीत असतो. आणि शेतकऱ्याला जे काही अनुभव येतात, म्हणजे शासनाच्या ज्या काही गोष्टी, म्हणजे शासनाकडून ज्या अपेक्षा आहे शेतकऱ्याच्या आणि त्या अपेक्षाचा कसा भंग होतो हे आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आता एक थोडक्यात जी गोष्ट आहे ना मित्रांनो, की विधानसभेच्या आधी ज्यावेळेस सरकारने म्हणजे जे सत्तेत आलेले ह्या लोकांनी काय सांगितलं होतं की बुवा आम्ही सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्याची कर्जमाफी करू. पण लगेच आपले राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आहे का नाही, यांनी काय केलं की लगेच शेतकऱ्याला तातडीने सांगितलं की बाबा एकतीस मार्चच्या मार्चच्या आधी की तुम्ही तुमचं पीक कर्ज भरावं. म्हणजे ह्या ज्या घटना होत्या ना मित्रांनो, हा कमी होत आहेत का शेतकरी यांना काही कर्जमाफी मागायला गेला नव्हता, पण यांनीच त्यांचे इलेक्शनला इलेक्शनमध्ये की आश्वासन दिलं होतं की बुवा शेतकऱ्याची कर्जमाफी शंभर टक्के आम्ही सात बारा कोरा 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 करू. आता हे वाक्य कोणी म्हटलं होतं हे पण तुम्हाला माहित आहे. म्हणजे आणि नंतर सत्तेवर बसल्यानंतर की लगेच बदलले आणि शेतकऱ्यालाच सांगितलं की ताकीद दिली की बाबा एकतीस मार्चपर्यंत तुम्ही पैसे भरायचे. म्हणजे हे जे पद्धत आहे ना मित्रांनो, ही कुठंतरी एक शेतकऱ्याच्या मुळावर घाव घालणारी विकृतीचे लोक आहे. म्हणजे मी असं एका सरकारवर नाव नाही ठेवत की मी पुरेच जे आतापर्यंत जे काही गोष्टी आलेल्या आहे, म्हणजे जसं आपण स्वामीनाथन आयोग मागतो ते द्यायला ते तयार नाही. बरं, आमच्या मालाला आता सध्या तुम्ही पंधरा टक्केच्या आधारित भाव देतात, मग पंधरा टक्केच्या आधारीवर तुम्ही आम्हाला भाव देता आणि स्वामीनाथन आयोग आयोग जर लागू केलं तर पन्नास टक्क्याच्या आधारीवर आपल्याला त्यांना भाव द्यावा लागेल. तर ह्या ज्या गोष्टी आहे बुवा, मला हे समजत नाही की आपलं एखादं उत्पन्न नाही आणि त्याला भाव हे लोक ज्यावेळेस ठरवितात तर त्यावेळेस मित्रांनो की <clears throat> की बुवा हे आपले किती खुरपण्या त्या मालाचे धरतात किंवा किती फवारण्या त्या मालाचे धरतात, म्हणजे किती खर्च लावतात आणि त्याच्यावर ते पंधरा टक्के आपल्याला भाव देतात. म्हणजे हे आपल्याला समजायला तयार नाही. किंवा शासनाने सांगावं बुवा एक एकर कांदा लागवडीला आम्ही एवढा एवढा खर्च पकडतो, मग किती खुरपण्या, किती खताचे गोण्या, ती बी, त्याची मशागत, कांदे घरी न्यायचे, ते जाळीमध्ये टाकायचे, मग त्याला किती लेबर, त्याचा खर्च, ह्या सगळ्या गोष्टीचा आम्हाला एक हिसाब ह्या लोकांनी द्यायला पाहिजे. पण तसं आपल्याला होताना दिसत नाही मित्रांनो, आहे की नाही. फक्त मुगुम छाप आपल्या मालाचे भाव हे पकडतात, देतात आणि परत हेच बोंबालतात की शेतकरीला शेतकऱ्याला एवढं देऊन बी शेतकरी ओरडतो. पण ओरडायचं कारण काय मित्रांनो, का शेतकरी जो मागतो ते तुम्ही द्यायला तयार नाही आणि भलतंच त्याच्या माथ्यावर मारू राहिले. म्हणजे शेतकऱ्यांना दिवसा लाईट मागितली, यांनी ते सौर ऊर्जा आणला. आता सौर ऊर्जा कमवा आणला मित्रांनो, तर याच्यात बी एक आहे की यांच्याच साल्याच्या मेवण्याच्या कोणाच्या नातेवाईक किंवा हे कंपनीमध्ये भागीदार असतील म्हणून हे हे आपल्या माथ्यावर परत यांनी त्याचं मारायचं पाप केलं. आता याच्यामध्ये जे सबसिडी आपल्याला देतात, ठीक आहे, आम्हाला तुम्ही सोलरमध्ये सबसिडी देतात हे मान्य आहे, पण सोलरची एक खासियत आहे मित्रांनो की जे लांब ज्या पाईपलाईन आहे आपल्या शेतकऱ्याच्या, म्हणजे पाच पाच दहा दहा हजार फूट एक किलोमीटर, काही काही पाच पाच किलोमीटरवरून, आता मपली पाईपलाईन हे जी चालू आहे सध्या डॅममधून नाथसागराच्या, ही साडेसहा किलोमीटरवरून आहे. मग आता विचार करा, सौर ऊर्जा इथपर्यंत पाणी देत नाही आहे की नाही, त्याला तो मिनिमम काहीतरी अंतरावर तो पाणी देतो. आणि मग हे जे स्कीमा आहे, ह्या स्कीमा आम्हाला देतात आणि आमची आम्हाला सबसिडी द्यायची एक लालूच दाखवतात, पण मग आमच्याकडून तुम्ही जी एस टीचे किती पैसे घेतात? मग आमचाच पैसा आम्हाला देता आणि वरून ताव आणल्यासारखं करता का आम्ही शेतकऱ्यासाठी हे केलं. अरे बाबा हो, शेतकऱ्याला जे लागतं ते द्या, शेतकरी मागतो काय, तुम्ही देता काय? म्हणजे सध्याची परिस्थिती अशी झालेली मित्रांनो, आंधळ दळीतय आणि कुत्रं पीठ खातंय, म्हणजे अशी गोष्ट सध्या चालू आहे. काय सांगा. आणि शेतकऱ्याची आत्महत्या अजून बी रोखायला तयार नाही. कितीतरी सरकार बदलले, हे येतंय ते नवीन आश्वासन देतंय, ते जातंय हे करतंय, नवीन आश्वासन देतात, पण अजून पण शेतकऱ्याच्या आत्महत्या रोखल्या नाही. शेतकरी रोज आपले बांधव रोज आत्महत्या या देशामध्ये शेतकऱ्याची होत आहे. पण याला कारण काय आहे? फक्त या सरकारचे आडमुठं धोरणं. एक तर मग मी जसं सांगितलं होतं मित्रांनो, एक तर तुम्ही नाही देऊ शकत ह्या सगळ्या गोष्टी तर ठीक आहे, आम्ही मान्य करू, पण मग आम्हाला आमच्या मालाचा भाव ठरायचा अधिकार तर द्या, कारण तो नैतिक आमचा आहे. जसं दुसरे कंपन्याला म्हणा, इतर गोष्टीला म्हणा, तुम्ही भाव ठरायचा अधिकार त्या लोकाला आहे. मग आमच्या शेतकऱ्यानं काय असा घोडा मारला बुवा की त्यांना तुम्ही त्याला भाव ठरायचा अधिकार देऊ शकत नाही. म्हणजे किती सिंपल गोष्ट आहे मित्रांनो की आपण रात्रंदिवस कष्ट करतो, जे उत्पन्न काढतो आणि ते उत्पन्न ज्यावेळेस मार्केटमध्ये नेतो तर त्याला भाव ठरायचा अधिकार आपल्याला नसतो. म्हणजे ही खूप खंत आहे. आणि एक गोष्ट आहे मित्रांनो की जोपर्यंत आपण एकजूट होत नाही, एकजुटीनं आपण लढा देत नाही, म्हणजे त्याच्यामध्ये कोणताच नेता आपल्याला नको, आपण कोणत्या पक्षाच्या आधिपत्याखाली राहणार नाही किंवा कोणत्या पक्षाखाली चालायचं नाही, तर सेपरेट आपण शेतकरी म्हणून जर आपल्या हक्कासाठी लढलो तरच हे शक्य आहे आणि तेच आपल्याला मिळेल मित्रांनो. नाहीतर घेऊन येता त्या अशा काही संघटना झाल्या की ते बी त्याचा फायदा घेऊ राहिले, आपण त्यांच्या मागं लागतो आणि त्यांच्या मागं राहून हे त्यांचंच भलं करून घेऊ राहिले. त्याच्यासाठी सगळे शेतकऱ्यांना एकजूट होऊन सोशल मीडियाच्या माध्यमातून का होईना पण आवाज उठवण्याचा प्रयत्न झाला पाहिजे, तरच हे शक्य आहे मित्रांनो, नाहीतर हे शक्य गोष्टी नाही. छोटे छोटे व्हॉट्सअप मेसेज म्हणा, तुम्ही फेसबुकवर म्हणा, पोस्ट टाकणं म्हणा किंवा व्हिडिओ बनवून टाकणं म्हणा, यूट्यूबला म्हणा, तर ह्या गोष्टीचा आवाज आपल्याला उठण्याची गरज आहे. चल ठीक आहे मित्रांनो, पुढच्या वेळेस परत आपण येणारच आहे. पण व्हिडिओ आवडले व्हिडिओला सबस्क्राईबर करा, लाईक करा, शेअर करा. ठीक आहे, चला, जय जवान जय किसान जय महाराष्ट्र.